म्हणजे बाबांनो, आज सतरा अठरा दिवस झाले ज्यांनी आम्हाला एवढं विश्व दाखवलं, आज ज्या नावावरती आम्ही पोट भरतोय, आमचे वडील माननीय मास्टर नामाप्पा यांचं निधन झालं. बाबांनो, स्टेज साजऱ्या चालू होती, हाजरी चालू असताना आमच्या वडिलांचं निधन झालं बाबांनो. पण बाबांनो, माझे माणसं असतील, मी असेल, वडिलांचं नाव खराब होईल अशा पद्धतीनं काही होणार नाही. कारण सात वर्षाचा असताना वडिलांनी मला तमाशामध्ये अर्पण केलेलं आहे. सात वर्षाचा असताना वडिलांसारखं तेवढं नाव, तेवढी कला, तेवढं तर काय होणार नाही. पण बाबांनो, जोपर्यंत माझा श्वास चालू आहे, माझ्या जोपर्यंत कुडीत प्राण आहे, तोपर्यंत माझ्या वडिलांचं नाव मग चालू होणार म्हणजे चालू होणार. दोन हजार सात मध्ये दोन हजार सात मध्ये या कंपनीचे मालक भीमाभाऊ वांजाळेकर, आमचे मोठे काका, यांना कार्यक्रम चालू असताना यांना अटॅकचा झटका आला. त्यांना आमचे वडील, मी, त्यांचं ते प्रेत आम्ही घरी घेऊन गेलो. दोन हजार चोवीस मध्ये माझे वडील आप्पा नामाप्पा यांना सुद्धा अटॅकचा झटका आला. धुळ्या इथेच दिवाळीच्या दिवशी त्यांचं प्रेत आम्ही घरी घेऊन गेलो. बाबांनो, तुमच्या सेवेत कमी पडणार नाही, पण मी माझं थोर दैवत तेव्हा समजेल की ज्या पद्धतीने माझ्या वडिलांना आम्ही घरी घेऊन गेलो त्यांचं प्रेत, माझ्या मोठ्या काकांना आम्ही त्यांचं प्रेत घरी घेऊन गेलो. मी ज्या वेळेस माझं थोर दैवत समजेल की माझे प्रेत माझे मुलं घेऊन जातील, तेव्हा माझ्या मनाला समजेल की माझ्या वडिलांच्या आणि माझ्या काकांच्या पावलावर पाऊल देऊन खरंच मी चाललो. आज नुसतं नाव खराब होणार नाही या गोष्टीची मी चर्चा करेल, या गोष्टीची मी फार केंता करेल. आणि माझ्या वडिलांनी जे काका बाबा आमचे कमवून ठेवलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की आप्पा गेला जाऊ दे रे, आणले काय करतस, विसरू नका. सगळ्या माझ्या काका बाबांना विनंती करतो की आम्हाला विसरू नका. मी आज पोरका झालोय वडिलांपासून, पण माझ्या वडिलांनी त्यांच्यासारखे हजार भाऊ मित्र परिवार त्यांनी बनवून ठेवला आहे. त्यांनी फक्त जवळ घ्या आणि तोपर्यंत जिवंत तोपर्यंत कला चालवणार. आता आपण एक ग्रुप गवळण घेऊ. ग्रुप गवळण झाली बाबांनो की गाण्याचा कार्यक्रम होईल. गाण्याचा कार्यक्रम आपला म्हणजे वगनाट्य होईल आणि एक पवाडा.